K N H News twenty-four.
राहुरीत अपघातग्रस्ताच्या मृतदेहासह महामार्गावर तीन तास चक्काजाम आंदोलन. राहुरी तालुक्यातील अपघातांच्या मालिकेला वाचा फोडत आज दिनांक सप्टेंबर बारा सकाळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी नगर मनमाड राज्य महामार्गावर तब्बल तीन तास चक्काजाम आंदोलन केले. अपघातात मृत्यू पावलेल्या शशिकांत तुकाराम दुधाडे वय पासष्ट, मुंजोबा नगर, राहुरी यांच्या मृतदेहासह हे आंदोलन करण्यात आले. प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. गेल्या पंधरा दिवसांत राहुरी तालुका हद्दीत झालेल्या अपघातांमध्ये सात जणांचा बळी गेला आहे. आज सकाळी आठच्या सुमारास शशिकांत दुधाडे हे नातवाला शाळेत सोडून परत येत असताना धर्माडी गेस्ट हाऊसजवळ अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्याचवेळी या अपघाताचे दृश्य पाहण्यासाठी जात असलेला राहुरी खुर्द येथील कृष्णा सोमनाथ गोलार वय बावीस याला शनी शिंगणापूर फाटा येथे अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यात तो गंभीर जखमी असून त्याच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. या दुर्दैवी घटनेनंतर नागरिकांनी प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली दुधाडे यांच्या मृतदेहासह मुळा नदीच्या पुलाजवळ अचानक आंदोलन छेडले. संबंधित ठेकेदार व शासकीय अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी नागरिकांची ठाम मागणी होती. या आंदोलनामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली होती. तब्बल तीन तास महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शेवटी प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळताच आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी माजी खासदार प्रसाद तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे, अनिल कासार, साहेबराव मसे, रवींद्र मोरे, सागर तनपुरे, गजानन सातभाई, नंदकुमार तनपुरे, विराज धसाळ, अक्षय तनपुरे, दीपक त्रिभुवन, संतोष चोळके, कांता तनपुरे, राजेंद्र बोरकर, निलेश शिरसाट, नरेंद्र शिंदे, ओंकार कासार, अशोक कदम, पांडुभाऊ उदावंत, सौरभ उंडे, किशोर दुधाडे, पप्पू कोरडे यांच्यासह शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. के एन एच न्यूज चोवीस साठी रमेश खेमनर, राहुरी.
सांगण्यात आली, चारशे काहीतरी अपघात झाले आणि तीनशे काहीतरी लोकांना जीव गमवावा लागलेला आहे. आणि गेल्या दहा दिवसात तर अक्षरशः एक दिवस असा जात नाही की कोणी गेलं नाही, कुठला अपघात झाला नाही. अक्षरशः तरुण मुलं असतील, वयोवृद्ध असतील, सर्व विद्यार्थी असतील, कित्येकांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागलेला आहे. ही जी भावना लोकांची झाली, हा उद्रेक का एका दिवसातला विषय नाही. हा हे सातत्यानं जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. सातत्यानं एवढे अपघात झाल्यामुळे ही उद्रेक हा या जनतेचा झालेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे खरं तीन वर्षामध्ये कोट्यावधी रुपये या रोडचं काम करण्यामध्ये खर्च झालेले आहेत. मगाशी देशपांडे साहेब तुम्ही सांगितलं की बाबा गडकरी साहेबांच्या मंत्रालयानं जे काही टेंडर काढलं, दोन तीन वेळेस टेंडर काढलं, बिलो तीस तीस टक्के बिलो ठेकेदारांनी टेंडर भरलं आणि बिलो भरल्यामुळे त्यांनी काम अर्धवट सोडून गेला. अरे कदाचित मग टेंडर प्रक्रियेमध्ये हे बघितलं गेलं पाहिजे त्या ठेकेदाराची तेवढी ऐपत आहे का नाही, त्याचे काय तुमचे एवढ्या नॅशनल हायवेचं टेंडर जेव्हा निघतं त्यावेळेस जर तीन तीनदा ठेकेदार पळून जात असेल तर लायकीचा ठेकेदाराची काहीतरी त्या टेंडरमध्ये कंडिशन पाहिजे. आमचं नवीन आता टेंडर निघालेलं आहे, नवीन कामाची वर्क ऑर्डर, नवीन मला माहित नाही काय नाव त्यांचं ठेकेदाराला, त्याला नवीन कामाची गर्ग म्हणून कोण आहेत त्यांना नवीन कामाची ऑर्डर मिळालेली आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला आता काही बोलायचं नाही. त्यांनी काम करावं, नवीन करावं, चांगलं काम करावं, आमचाही सगळा सपोर्ट त्याला राहील. पण मात्र हे झालं कशामुळे, तर जुने जे काही ठेकेदार ज्यांनी या मेंटेनन्सचं काम केलं, अक्षरशः तुम्हाला सांगतो मेंटेनन्सचे पैसे हे या ठेकेदारांना अधिकाऱ्यांच्या घरी गेलेत असा आमचा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे.